जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण खरसुंडी या गावात आलेलो आहे आणि या गावामध्ये एक प्रसिद्ध सिद्धनाथ देवस्थान आहे. तर तुम्ही बघू शकता, हे प्रवेशद्वार आहे मंदिरात जाण्याचं. या ठिकाणी नाव आहे सिद्धनाथ देवस्थान. या मंदिरात गेलं मध्ये सह प्रवेशद्वार आहे.
सांभाळतो सुखरा भगवंता माय बाप्पा आनंदी आनंद दे भरभराट होते, पैसा पाण्यात यश येऊ दे, जाईल तिकडे यश येऊ दे. देवाची आहे.
तर एक सुंदर असं मंदिर आहे. हा मंदिराचा एंट्रन्स आहे गाभाऱ्यात जाण्यापूर्वीचा. तर आपण ह्या रस्त्याने आता मध्ये जाऊया. असं गर्भगृह आहे, सुंदर असं गर्भगृह. गर्भगृहातून आपण आता मध्ये जाऊया. ही नागिनाची पानांची मस्त आरास केली त्यांनी. आणि हा
माझं नाव किशोर पुजारी. मी मंदिरामध्ये श्रीपूजक आहे. हे खरसुंडी सिद्धनाथांचं मंदिर आहे. अखंड महाराष्ट्रासह कर्नाटक व आंध्र प्रदेशामध्ये श्री सिद्धनाथांचे भक्तगण विखुरले आहेत. हे जे मंदिर आपण पाहतोय हे 11व्या शतकातील आहे आणि हेमाडपंथी मंदिर आहे. श्री सिद्धनाथ हे कालभैरवांचे अवतार असून यांचा प्रवास हा श्री क्षेत्र काशी येथून श्री क्षेत्र उज्जैन, त्यानंतर श्री क्षेत्र सोनारी व श्री क्षेत्र म्हसवड, त्यानंतर येथे खरसुंडी येथे श्री सिद्धनाथांचे आगमन झाले आहे. या तीर्थक्षेत्रात वर्षभरास कमीत कमी 15 लाखाहून जास्त भाविक भेट देत असतात. या मंदिरामध्ये दर रविवारी तसेच प्रत्येक पौर्णिमेस भाविक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात. त्याबरोबरच वर्ष पौष महिन्यात व चैत्र महिन्यात अशा दोन यात्रा भरल्या जातात. पौष महिन्यात भरलेली जाणारी यात्रा ही या मंदिरातील यात्रेबरोबरच खिलार जनावरांसाठी देशभर प्रसिद्ध आहे. जातीवंत खिलार जनावरांचा मोठा बाजार व व्यापार या यात्रेमध्ये होत असतो. त्याबरोबर चैत्र यात्रेमध्ये सासनकाठी व पालखी सोहळा या सोहळ्यास 5 लाखाहून अधिक भाविक भक्तगण भेट देत असतात.
मंदिरामध्ये वर्षभर वेगवेगळे धार्मिक उत्सव होत असतात. त्यामध्ये नवरात्रोत्सव तसेच जन्मकाळ सोहळा असे चांगले उत्सव होत असतात व भाविक भक्तगण उपस्थित राहून त्याचा लाभ घेत असतात.
ओके. तर आज इथं बघितलं तर तुम्ही सजावट केलेली आहे, तर त्या सजावट म्हणजे आज काय विशेष आहे त्यासाठी तुम्ही केलेली आहे सजावट?
आज श्रीनाथ मंदिरामध्ये श्री सिद्धनाथ व माता योगेश्वरीची अश्वारूढ पूजा उभारण्यात आलेली आहे. त्याबरोबरच या पूजेस संत्री व नागवेलीच्या पानांची आरास केलेली आहे. या आटपाडी येथील एक श्रीनाथांचे भक्त व नवनिर्वाचित नगरसेविका अनुजा चव्हाण यांनी संत्र्यांचा पुरवठा केला. त्याबरोबरच बेडग येथील शिवाजी उमासी यांनी नागवेलींचा पुरवठा केलेला आहे.
ओके. आणि हे मंदिर म्हणजे जर भाविकांना दर्शनात यायचं असेल तर किती वाजेपासून किती वाजेपर्यंत चालू असतं मंदिर?
मंदिरामधील दिनक्रम पहाटे 5ला सुरू होतो व रात्री 10 वाजेपर्यंत मंदिर हे उघडे असते.
आणि आरतीचा टाइम कसा असतो सकाळी आणि संध्याकाळी?
सकाळी धूप आरती असते व रात्री 9 वाजता शेजारती असते. त्यावेळेला मंदिर श्री नाथांच्या मूर्तीस दुग्धाभिषेक केला जातो.
हा जो समोर कळस दिसतोय तो मेन मंदिराचा कळस आहे आणि हा बाहेर येण्याचा मार्ग. बाहेर आल्यानंतर नवगृह मंदिर आहे, तर ते आपण आता मधून बघूया. तर अन्नदान दिलं जातं मंदिराच्या बाहेर आणि हा मंदिराचा परिसर आणि आहे ते मेन मंदिर, मंदिराचा हा परिसर आहे. या ठिकाणी आल्यानंतर महाप्रसाद असतो, ज्याच्यात डाळ भात आणि शिरा दिलेला आहे.